तर सर्वात आधी आपण 3-4 गोष्टी पाहूयात जी ही परीक्षा उत्तीर्ण करण्यासाठी लागतात. माझे बाबा सुद्धा माथाडी कामगार आहेत. मी खूप गरीब परिस्थितीतून हे केलं. हो. तर सर्वात पहिली गोष्ट एक ह्याच्यामध्ये लागते ती आहे will power किंवा जिद्द असं म्हणतात त्याला. तर एकदा जिद्दवरून एक गोष्ट आठवली, ती तुम्हाला सांगू इच्छितो. एकदा अलेक्झांडरला खूप यशस्वी व्हायचं होतं आयुष्यामध्ये आणि अलेक्झांडर त्याचे जे गुरु आहे, अलेक्झांडरच्या गुरुचं नाव काय, काही विद्यार्थ्यांना माहिती असेल तर अलेक्झांडरच्या गुरुचं नाव आहे अरिस्टॉटल. हा खूप मोठा लेखक आणि बुद्धिवंत आहे. जे पॉलिटिकल सायन्स ऑप्शनल घेतात त्यांना अरिस्टॉटल पहिलाच चॅप्टर आहे. तर अरिस्टॉटलकडे अलेक्झांडर गेला आणि म्हणला की मला सांगा यशस्वी व्हायचंय तर काय करावं लागेल. अरिस्टॉटल म्हणला ठीक आहे, तू उद्या ये माझ्याकडे आणि उद्या सकाळी आल्यानंतर मी तुला सांगतो काय करावं लागेल. अलेक्झांडर म्हणला अरे उद्या कशाला, आत्ताच सांगा. ते म्हणलं नाही नाही उद्या ये. तर अलेक्झांडरला वाटलं हे काहीतरी उगाच टाइमपास करत आहेत, तरी उद्या गुरु म्हणलंय म्हणून सकाळी सकाळी ते गेले. आणि सकाळी गेल्यानंतर त्यांनी एक काचेचा असा एक टँक बनवला होता आणि त्याच्यामध्ये एक पाईप होतं ज्यामध्ये पाणी आतमध्ये येत होतं. तर अलेक्झांडरला अरिस्टॉटल म्हणले की जा त्या टँकच्या आतमध्ये जा आणि मग तुला कळेल यशस्वी होण्यासाठी काय लागतंय ते. तर अलेक्झांडर त्या टँकच्या आतमध्ये गेला आणि ह्यांनी नळाने पाणी सोडायला सुरू केलं. तर हळूहळू पाईपमधून पाणी त्या टँकमध्ये भरत होतं आणि पाणी कमरेपर्यंत आलं. आणि अलेक्झांडरला विचारलं अरिस्टॉटलनी, आता तुला कसं वाटतंय?
असं सारखं करायचं, मधनं असं करायचं.
तर तो म्हणला हा आता काही ठीक वाटतंय, काही प्रॉब्लेम नाही. हळूहळू पाणी गळ्यापर्यंत आलं आणि गळ्यापर्यंत नाकापर्यंत येत होतं. तर आता तुला कसं वाटतंय त्याला विचारलं अलेक्झांडरला. तर तो म्हणे अरे एकदम
हलवू नको, हलवू नको बेवड्या.
एकदम कसा असं होतोय जीव. तर तो म्हणला अरिस्टॉटल अलेक्झांडरला विचारलं की तुला आता सर्वात जास्त काय हवंय असं तुला वाटतं? तर तो म्हणला की ऑक्सिजन, श्वास हवा आहे आणि जगण्यासाठी श्वास हवा आहे असं मला वाटतंय. तर जसं अलेक्झांडरला त्या क्षणात वाटत होतं तसं तुम्हाला यशस्वी होण्यासाठी जे जर वाटत असेल की एकदम जसं जगण्यासाठी ऑक्सिजन आहे तसं जगण्यासाठी तुम्हाला यश हवं आहे असं तुम्हाला वाटत असेल तर ह्या जिद्दीने जर तुम्ही काम कराल तर नक्कीच तुम्हाला यश मिळेल. आणि ह्या जिद्दीने काम करायचं आहे की मला यशस्वी व्हायचंच आहे, हीच जिद्द तुमच्यामध्ये असली पाहिजे ना. तर पहिली गोष्ट आहे will power. Second गोष्ट आहे ध्यास. ध्यास तुमच्या मनामध्ये असायला हवे. एकदा असंच एक शिपाई होते बँकेमध्ये, ते आपल्या मॅनेजरकडे गेले आणि त्याला म्हणाले की मला माझ्या मुलाला पण तुमच्यासारखं मॅनेजर करायचं आहे. तो मॅनेजर म्हणला ठीक आहे, तुझ्या मुलाला घेऊन ये. आणि दुसऱ्या दिवशी त्यांनी एक चैन बनवून ठेवली होती आणि त्या चैनवरती असे लिहिलेलं होतं एम, एम करून लिहिलेलं होतं. आणि ती चैन त्या मुलाच्या गळ्यात घातली आणि सांगितलं की ही चैन आहे आणि एम त्या मुलाला सांगितलं देताना चैन हे एम पासून काय आहे मॅनेजर असं त्याला सांगितलं. आणि तो म्हणला आता तू अभ्यास कर आणि परीक्षा दे, तू नक्कीच मॅनेजर होशील.
तर आता तो मुलगा घरी गेला आणि सतत त्याला कन्सिस्टंटली ती चेन त्याला ज्या गळ्यामध्ये होती आणि सतत त्याला वाटत होतं काय, एम पासून मॅनेजर, एम पासून मॅनेजर, आणि असं वाटत होतं. आणि मनाच्या विचारांमधून त्याच्या ब्रेनमध्ये हे विचार एकदम त्याचा नाद सुरू झाला आणि त्याच दिशेने त्याचे पाऊल सुरू झाले. आणि ह्यालाच जे म्हणतात, काय म्हणतात त्याला, ध्यास, की ध्यानी मनी झोपतानी उठतानी सतत काय वाटतं त्या व्यक्तीला, एक एम म्हणजे अर्थात या गोष्टीचा ध्यास वाटतोय. आणि हीच गोष्ट मग आपली पायनियल ग्लँडमध्ये जाते आणि पायनियल ग्लँड येते वरती मध्यभागी असतं आणि म्हणून त्यांनी ब्रेन ॲक्टिवेट होतो आणि आपण त्या दिशेने पाऊल टाकायला सुरू करतो. हिंदू धर्मामध्ये आपण जे कुंकू लावतो किंवा टीका लावतो ते सतत आपण काय करत असतो, पायनियल ग्लँडला आपण ॲक्टिव्ह करत असतो आणि आठवण करून देत असतो की आपल्याला एकाग्र राहायचं आहे, आपल्याला ध्यान करायचं आहे आणि स्पिरिच्युअल राहायचं आहे, म्हणून तो टीका लावला जातो. तिसरी गोष्ट आपल्याला खूप महत्त्वाची ह्याच्यामध्ये लागते ती आहे planning. If you fail to plan, you will plan to fail. Mandar Patki करून आपला एक विद्यार्थी आहे, 2020ला IAS झाला, तर त्याचं टाइम टेबल आणि प्लॅनिंग इतकं एक्झॅक्ट होतं की 2 महिन्यानंतर दुपारच्या वेळेला तो कशाचा अभ्यास करणार आहे ते पण त्याचं फिक्स असायचं. 2 महिन्यानंतर रविवारच्या दिवशी तो हाफ डे सुट्टी घ्यायचा, तर हाफ डे संध्याकाळी तो कुणाबर फिरायला जाणार आहे आणि कुठे फिरायला जाणार आहे ते सुद्धा त्याचं फिक्स असायचं. 2 महिन्यानंतर ज्याच्यावर फिरायला जाणार आहे आधीच त्याला फोन करून सांगायचं, ह्या दिवशी मी तुझ्यावर फिरायला चालणार आहे, तू फ्री राहायचं किंवा राहायला हवं. नेक्स्ट एक आहे कन्सिस्टन्सी आणि रोज सातत्य ज्याला म्हणतात आपण, कन्सिस्टन्सी तुम्हाला हवी. संत कबीर म्हणलेत की करत करत अभ्यास के जन्मत होत सुजान, रसी आत जात है पत्थर पे पडे निशान. अर्थात करत करत अभ्यास के जन्मत होत सुजान, जर तुम्ही सातत्याने कंटिन्युअसली जर अभ्यास केला तर एक अज्ञानी व्यक्ती सुद्धा सुजान किंवा हुशार होऊ शकतो. त्याच प्रकारे की रसी आत जात है पत्थर पे पडे निशान, तर रशी दगडावरती घासते. आधीच्या काळात काय होतं, वेल विहीर होती आणि विहिरीवरती आत्ताच्या सारखे पुली नव्हते, तर एक दगड ठेवायचे आणि दगडीवरती रशी टाकायचे आणि त्या रशीने पाणी खेचायचे आणि परत ती बादली आतमध्ये टाकायचे. तर रस्सी आत जात है पत्थर पे पडे निशान. तर दगड तसा कडक आहे आणि रशी खूपच नरम आहे, पण कन्सिस्टन्सीमुळे, सातत्यामुळे काय होत आहे, ती रशी जी एकदम नरम आहे ती सुद्धा त्या कडक दगडावरती रेष बनवते किंवा आपलं मार्क बनवते. तर तुम्ही जरी तुम्हाला वाटत असेल ग्रामीण भागातून आहे, आपल्या काही गोष्टी कच्च्या आहेत, पण सातत्याने पर्सिस्टन्सीने आणि कन्सिस्टन्सीने तुम्हाला काय मिळेल, तुम्ही सुद्धा एक मोठा अभ्यास जो आहे UPSC आणि MPSCचा त्याला सहजपणे क्रॉस कराल. आता ह्या झाल्या काही पेरिफेरल गोष्टी ज्या परीक्षा क्लिअर करण्यासाठी लागतात. आता आपण येऊया थोडं.